नमस्कार, मैं खुशी, स्वागत है आपका HT news India में। आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर।
रंगभरण व चित्रकला स्पर्धेचे बक्षीस वितरण तसेच शालेय साहित्य वाटप मोठ्या उत्साहात संपन्न. वसमत विधानसभा युवक काँग्रेसचे माजी अध्यक्ष अब्दुल तोहिद अब्दुल वहीद यांच्या वाढदिवसानिमित्त वसमत शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने सर्व शालेय विद्यार्थ्यांसाठी 17 जुलै 2024 रोजी मयूरमंगल कार्यालय, वसमत येथे सकाळी तालुकास्तरीय रंगभरण व चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. तसेच दुपारी या स्पर्धेचे बक्षीस वितरण मोठ्या थाटामाटात संपन्न झाले. या बक्षीस वितरण कार्यक्रमाचे अध्यक्ष वसमत नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष अब्दुल हफीज अब्दुल रहमान, तर प्रमुख उपस्थिती डॉक्टर MR कॅतमवार साहेब, प्रमुख पाहुणे म्हणून काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष राजाराम खराटे, शहराध्यक्ष शेख अलिमुद्दीन, माजी नगरसेविका ॲडव्होकेट सीमाताई अब्दुल हफीज, राष्ट्रवादी पक्षाचे शहराध्यक्ष सुनीता जाधव, महिला शहर काँग्रेस कमिटी शहराध्यक्षा तेजस्विनी वाघमारे, माननीय नगराध्यक्ष रवी बडवणे, माजी नगरसेवक जग्गूभाऊ मोरे, यल्लप्पा मिटकर सर, PDC बँकेचे मॅनेजर शोएब सर, जब्बारभाई, नुरूभाई, हारूनभाई दालवाले, अख्तर सर, बीट जमादार गजानन भोपे, श्रीधर बाळवंटे, बापू मद्दिलवार, रघुनाथ ढवळे सर आदी उपस्थित होते. प्रतिनिधी अशोक इंगोले, वसमत.
दिवसाच्या निमित्तानं चित्रकला व रंगभरण स्पर्धा या वसमत शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घेण्यात आलेली आहे. खरं पाहिलं तर मला या ठिकाणी उल्लेख करावासा वाटतो, वसमत शहर हे एक उत्कृष्ट कलावंताचं शहर आहे आणि या उत्कृष्ट कलावंताच्या शहराला आमच्या रविकिरण वाघमारेंच्या माध्यमातून, त्यांच्या संयोजनातून अब्दुल वहीद अब्दुल यांच्या वतीनं ही जी स्पर्धा आयोजित केलेली आहे, खरं पाहिलं तर एक कलावंतांसाठी चित्रकलेच्या या स्पर्धेची एक मेजवानी होती. या या स्पर्धेमध्ये माझा नातू बालाप्रसाद बिटकर हा मोठ्या गटामध्ये पहिला आला, याचा मला अभिमान आहे. परंतु मला याही पेक्षा मला आभार त्यांचे मानायचे. बहिर्जी स्मारक विद्यालयामधला हा विद्यार्थी, त्याचे मुख्याध्यापक प्रवीण शेळके सर, एक कर्तव्यदक्ष असा मुख्याध्यापक आणि चित्रकला शिक्षक आमचे सालमोटे सर आणि गाडेकर सर. आता वास्तविक पाहता मी माझ्या अहिल्यादेवी शाळेमध्ये मी शिक्षक आहे. त्या विद्यालयामध्ये या चित्रकलेची एक वेगळी परंपरा आहे माहित नाही, कारण राष्ट्रपती पुरस्कार विजेते आतापर्यंत ज्या शाळेमध्ये ठरले असतील ते आपल्या बहिर्जी स्मारक विद्यालयामधून ठरलेले आहेत. तो आमचा सोमनाथ छपरे असो की आणखी बाकीचे विद्यार्थी असो, तर या माध्यमातून हे बहिर्जी शाळा एक अतिशय उत्कृष्ट अशी शाळा या माध्यमात आहे. परंतु अशा उत्कृष्ट कलावंतांना एक व्यासपीठ निर्माण करून देणं, ही स्पर्धा निर्माण करून देणं, आमच्या वहीदभाईच्या माध्यमातून आमची ही वाघमारे रोहितभाईच्या माध्यमातून आमचे हे वाघमारे दाम्पत्य अतिशय उत्कृष्ट संयोजन करून अब्दुल हाफिज यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा आयोजित केली. ही फार मोठी पर्वणी आहे. बहिर्जी शाळेचे 6 पैकी जे फर्स्ट, सेकंड, थर्ड या 6 पैकी मला वाटते 3 बक्षीस या शाळेला मिळाले. आणि आमचा छोटा कलावंत आमचा चित्रकलेचा हा LBS मध्ये आहे, त्यालाही उत्कृष्ट असं पहिल्या क्रमांकाचं बक्षीस मिळालेलं आहे. खरं पाहिलं तर ही पर्वणी आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीने तुम्ही पुन्हा स्पर्धा आयोजित करा, तुम्हाला खूप अशा पद्धतीचे विद्यार्थी तयार करता येईल आणि या बक्षीस मिळालेल्या विद्यार्थ्यांमध्ये निश्चितच राष्ट्रपती पदक विजेते चित्रकलेमध्ये ठरतील असा मला विश्वास आहे. हे आमचे हे चित्रकला शिक्षक बहिर्जी शाळेचे सालमोटे सर असतील, गाडेकर सर असतील, आणखी त्यांच्यासोबत असलेले सातपुते सर असतील, हे निश्चितच या विद्यार्थ्यांना राष्ट्रपती पदक मिळवून देतील असा मला विश्वास वाटतो. मी ही स्पर्धा ज्यांनी आयोजित केलेली आहे त्या स्पर्धा आयोजित करणाऱ्यांचे आणि उत्तम संयोजन करणारे आमचे रवी किरण वाघमारे आणि आमचे तेजस्विनी असेफगादा, ती खरं पाहिलं तर माझी मुलगी आहे, कारण ती माझ्या शाळेची विद्यार्थिनी आहे, उत्कृष्ट उत्कृष्ट कलावंत आहे. आणि अब्दुलभाई यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम सगळा जो घेण्यात आला तो अतिशय उत्कृष्ट ठरलेला आहे. मी परत एकदा त्यांचे खूप खूप अभिनंदन आणि आभार मानतो. धन्यवाद.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.